हे सगळं गुपित त्याच्यातच आड लपलं आहे की अक्षय शिंदेंनाच आपटेबद्दल जास्त माहिती आहे आणि म्हणून केस घ्यायलाही उशीर केला. ते आपटे होते म्हणूनच आत्ता इथपर्यंत वाचलेत. ते कोण कांबळे असते ते एव्हाना मारून झोडून पोचवून टाकले असते त्यांना. ते आपटे, ते पण कुठल्या संघटनेचे, बापरे बाप, कसं काय होणार?
सर, संवेदनशील संवेदनशील प्रकरण आहे या प्रकरणामध्ये.
सर सर मुख्यमंत्री म्हणतात विरोधक सुरुवातीला त्याला फाशी द्या असं म्हणत होते, आता मात्र विरोधक त्याची बाजू घेतात असं मुख्यमंत्री म्हणतात.
आम्ही कोणाचीही बाजू घेत नाही. कायद्याची बूज राखली का पाहिजे की नाही? मुख्यमंत्री महोदय, आमची इच्छा आहे त्याला फाशीच व्हावी, प्रत्येक बलात्काऱ्याला फाशीच व्हावी. पण फाशीचा एक मार्ग आहे कायद्याचा. तुम्ही फास्ट कोर्ट अनाऊन्स केलं असतं, स्पेशल कोर्ट अनाऊन्स केलं असतं, नव्वद दिवसात त्याचा निकाल दिला असतात तर सगळं साध्य झालं असतं. हा उत्तर प्रदेश आणि बिहारसारखा न्याय कुठनं आणताय तुम्ही? महाराष्ट्र हे कायद्याचं राज्य आहे, कायद्याची भीती येते लोकांना. तुम्ही हे असलं करून कायद्याचे बारा वाजवतात. त्याच्यात निष्कारण पोलीस बदनाम होत आहेत की पोलीस केस दाबण्याचा प्रयत्न करतायत. कशासाठी? तर राजकीय काही अणुबॉम्ब स्फोट होऊ नये म्हणून तुम्ही हे सगळं करून आणलं आहे असं लोकांच्या मनात संशय आहे. आपटे जोपर्यंत तुमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत अक्षय शिंदे हा तुमचा महत्त्वाचा साक्षीदार आहे.
आव्हाड साहेब, बेड्या घातलेला माणूस बेड्या घातलेला माणूस जेव्हा अशा प्रकारचं कृत्य करतो आणि मग त्याच्यानंतर त्याचा एन्काउंटर केला जातो, एकूणच संपूर्ण राज्यातली परिस्थिती, कायदा सुव्यवस्था.
सर, हे संवेदनशील बेड्या घातल्या कारण संवेदनशील
अरे बेड्या घातलेला माणूस रिव्हॉल्वर दुसऱ्याची खेचू कशा शकतो? बेड्या आहेत दोन्ही हातात, अशा अशा बेड्या, तो कसा काय खेचणार आणि तो फायर कसा करणार काय?
कारण संवेदनशील प्रकरण.
आणि त्याच्या डोक्यात गोळी आहे, जे काय आता मला समजतंय त्याच्या त्याच्या डोक्यात गोळी घातली आहे.
परंतु ही कायदा सुव्यवस्था संपूर्ण धाब्यावर ठेवलेली आहे का?
कायदा सुव्यवस्था नाही, हे सगळं पॉलिटिकल हिरो, पॉलिटिकल रॉबिनहुड ज्याला म्हणतात ना, तो प्रकार आहे. म्हणजे लोकांना काहीतरी असं बघा मारून टाकला की नाही आम्ही, हा तुम्ही आपटेंना वाचवण्यासाठी तर मारला नाहीत ना, असा प्रश्न लोक विचारणार ना.
एन्काउंटर पण मुंब्र्यात करण्यात आलं,
आगामी
हां,
एन्काउंटर मुंब्रा बायपासला करण्यात आला असं पण.
अशी माहिती समोर आली.
मला माहीत नाही बाबा एन्काउंटर कुठे झाला, ते उगाच मुंबऱ्याचं नाव घेऊ नका. तुमको भी गंदी आदत है यार, क्या संबंध मुंब्रा का उसमें?
परंतु ह्या सगळ्या संदर्भात आता दोन महिन्यांवरती आगामी विधानसभा निवडणूक आहे.
मुंब्रा बायपास आहे.
अक्षय शिंदे
त्याच्यात हिरो त्याच्यात हिरोगिरी करायला की बघा गुन्हेगारांना आम्ही काय करतो ते, त्याच्यासाठी केलेलं काम आहे. आणि त्याच्यात मूळ गुन्हेगार राम राहिले आहेत. अक्षय शिंदेला मारून एक कायमची केस बंद करण्याचं काम झालं.
म्हणजे ज एक फेमस केने केस आहे, केनेडीला ज्यांनी मारला त्याला दुसऱ्या मिनिटाला कोणीतरी दुसऱ्यांनीच मारून टाकला. म्हणजे केनेडीची सुपारी, म्हणजे प्रेसिडेंट ऑफ अमेरिकेची सुपारी कोणी दिली होती हे कळलंच नाही शेवटपर्यंत जगाला. त्याच्यातला हा प्रकार आहे की हे कृत्य केणी केलं होतं हे अक्षय शिंदेलाच माहिती होतं. त्यांनी जरी केलं असतं तरी त्याला ते सत्य मांडण्या सांगावंच लागलं असतं. आणि जर केलेलं नाही तर मग आपटे का फरार आहेत?
अजूनही दोन जे मुख्य संचालक आहेत शाळेचे ते फरार आहेत आणि एकंदरीत हे प्रकरण जर.
नाही. आणि ते असं आहे की फरार आरोपी आता कसे, असं असं नवीन तंत्रज्ञानामध्ये फरार आरोपी भेटत नाहीत हे सांगणंच हास्यास्पद आहे. तो दुसरा पुतळ्यातला आपटे तो येतो, घरासमोर येतो, घरासमोर पकडला जातो, आतमध्ये चहा पोहे तयार असतात. हास्यास्पद गोष्टी आहेत हो हे, हास्यास्पद. आपल्या भोवती संशयाचं जाळं सरकारने निर्माण करून टाकलं. लोकांचा संशयाचा दाट होईल की ह्याच्यात कोणीतरी मोठं अडकलंय म्हणून हे सगळं करण्यात आलेलं आहे. आणि ह्याच्यात काही म्हणजे आम्हाला त्याला फाशी होऊ नये अशी बिलकुल इच्छा नव्हती. त्या पोरी माझ्या पोरीसारख्या आहेत, माझ्या नातीसारख्या आहेत, त्याला फाशीच व्हायला पाहिजे होती. पण त्याला मार्ग आहे ना, नव्वद दिवसाच्या कोर्टामध्ये त्याला फाशी झाली असती. हे कृत्य केलं का तुम्ही? आणि अरे निदान केलं तर कुठेतरी असं काहीतरी चा वेगळं दाखवायचं ना. गाडीतल्या गाडीत बेड्या घातलेल्या असताना कोणी रिव्हॉल्वर खेचू शकतो का? आणि ते काय असं काय एवढ्या मोठ्या बेड्या नसतात ना की असा असा हात हलवतोय. बेड्या अशा असतात, अशा हलवताच येत नाहीत. मग कशा त्यांनी रिव्हॉल्वरला कुठनं हात घातला?
अक्षय शिंदेच्या आईचा असाही दावा आहे की ज्यावेळेस ते लोक अक्षय शिंदेचे आई वडील अक्षय शिंदेला भेटायला गेले त्यावेळेस एक लेटर.